तुम्ही बातम्यांना ऐकलं असेल, रायगड जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडला. येस, खूपच जास्त पडला. आम्ही राहतो अलिबागमध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये, आणि आज एवढ्या दिवसानंतर जरा उघाड पडलेला आहे. सगळे पत्रे धुवून निघालेले आहेत, एकदम स्वच्छ झालेत. शेवाळ घाण जी काही पकडली होती सगळी पावसाच्या पाण्याने वाहून गेली आहे. पांढरे फटफटीत स्वच्छ एकदम पत्रे झालेले आहेत. गवत फुटलेलं आहे जिकडे तिकडे, नवी नवी पालवी, सगळी सगळी शेतं पाण्याने भरलेली आहेत. आज एवढ्या दिवसानंतर बेडकांची ड्राव ड्राव थांबली आहे, नाही तर सतत जोपर्यंत मुसळधार पाऊस होता सतत तीन चार दिवस ड्राव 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 ड्राव. एक तर एवढी सारी शेती आहे ना, तर ती एवढी बेडकं त्यांची, ती एवढी ड्राव ड्राव, आणि खेकडे पण. पाणी अंगणात आलेलं, एवढा मुसळधार पाऊस पडला. आज जरा बरं वाटतंय, कारण सतत जर तो काळोख असेल ना तर थोडं डिप्रेसिंग वाटायला लागतं आणि सगळीच अशी गैरसोय होऊन जाते. कपडे धड वाळत नाहीत, तेवढं फ्रेश वाटत नाही, चिक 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 होऊन जातं. घरामध्ये नेहमीपेक्षा जास्त ओलावा वाटतो, माती सारखी दारात येते, घरात येते. आज बरं वाटतंय. इकडे ना थोडीशी जागा आहे, म्हणजे हे कबर्ड आणि खिडकीच्या मध्ये, तर इथे आम्ही ही स्लायडिंगवाली अशी रॅक ठेवून देतो. अरू पसारा करतो ना तेव्हा जर आवरायला वेळ नसेल, त्या गोष्टी पटकन आवरायच्या असतील तर उचलून ह्याच्यात टाकल्या जातात. ते खूप दिवस झाले ते तसंच आहे. मध्यंतरी मी ताईंना सांगितलं होतं, त्यांनी ती रॅक पुसून काढली होती, तरी आता परत थोडी थोडी धूळ जमा झालेली आहे. रॅक मी सगळी पुसून काढली. कैची बीची सापडली मला, हे खूप दिवस सापडत नव्हतं. नेलकटर, ही बारीक कैची, तो कंगवा पण कुठे हरवलेला, या गोष्टी टाकून द्यायच्या आहेत. ही सोफ्रामायसिन पण त्याच्यात होती. अरू शेटचं आगमन झालेलं आहे. ए बी सी डी आहेत ह्याच्यामध्ये लावायला, हां, तर ते ह्या बॉक्समध्ये ठेवलेत. आणि हे रिसेंटली अरूला गिफ्ट केलं आहे त्याच्या आशिष काका आणि स्नेहल काकींनी, ते पण मी ह्याच्यातच ठेवून देते, कारण काय आहे ते हरवतात, ते एकात असलेत की बरे. अजून हे कपाट साफ करताना अजून जिकडे तिकडे भेटून जातील. हे इकडे कुठेतरी पडलेले असतील कोपऱ्या कोपऱ्यात, बेडच्या खाली.
बुक कुठे आहे बुक?
बुक तू कुठे ठेवलंस?
मी बुक कुठेतरी असं आहे.
कुठे ठेवलंस? हा, त्याच्यासाठी मी मॅग्ना टाईल्स मागवले होते, त्यातले पण अर्धे अर्धे कुठे गेलेत, कुठे हरवलेत काय माहिती, ह्याच्यापेक्षा जास्त होते. त्याच्यानंतर हे असे मॅग्नेटिक टूल्स, त्याच्यापासून स्ट्रक्चर बनवायचं, हे असं ते कुठे कुठे टाकलेत साहेबांनी. हे आम्ही मध्यंतरी फिरायला गेलेलो, तिथून त्याला गाडीत खेळायला किचन हवे होते, किचन घेतले. थोडा वेळ खेळला आणि बाकी असेच. कधीतरी आठवण पडते तेव्हा खेळतो, तोपर्यंत ते बिचारे पडलेले असतात जिकडे तिकडे कुठेतरी. सगळे पेन, पेन्सिली, स्केच पेन जे काही सापडलं, खडू, कलर पेन्सिल, ते सगळं ह्याच्यामध्ये टाकून ठेवलंय. त्याला एक खूप वाईट सवय लागली आहे, तो ना टोपणं काढतो, त्याला मज्जा वाटते टोपणं काढायला. पहिले कसं झालं, मोबाईल पासून दूर ठेवायला तुला काय करायचं आहे ते कर असं म्हणून त्याला ते करू दिलं, त्याला एन्जॉय वाट एन्जॉयमेंट वाटायची टोपणं काढण्यामध्ये.
आता मला त्याचा त्रास वाटतोय, कारण जो पेन, स्केच पेन जे काही त्याला सापडेल तो त्याचं टोपण काढतो, कुठेतरी टाकतो आणि मग नंतर ते आपल्याला गोळा करून ठेवायला लागतं, शोधायला लागतं. हे बघा, इथे पण टोपणं पडलेली आहेत खाली, जी मी आता फेकून देणार आहे, कारण ती ठेवून दिली होती का तर त्याचे जे पेन आहेत ते कुठेतरी पडले असतील, नंतर सापडतील, पण ते पेन अजूनपर्यंत भेटलेले नाही आहेत. त्याच्यामुळे आता ती टोपणं मी शेवटी कंटाळून टाकून देते. स्केच पेन्स पण त्याला दिले होते, ते कुठे गेले कोण जाणे. मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी त्याला हे सगळं देतो. नंतर ते जी उरका उरक असते ना, ती खरी चॅलेंजिंग असते. तरी माझ्या मदतीला ताई आहेत, तरी मला कधी कधी स्ट्रेस येऊन जातो की सगळं जिकडे तिकडे जिकडे तिकडे दिसतंय. आणि मला एकतर सगळं जागच्या जागी असेल तर जरा डोक्याला शांतता वाटते, ते जिकडे तिकडे बघून कसं तरी होतं, जसं की आज झालंय. थोड्या वेळापूर्वी रातभर ऊन होतं एखाद तासाभरापूर्वी, आणि आता लगेच एवढा काळोख, पाऊस आलाय, वारा येतोय, कपडे आतमध्ये ठेवायला लागणार आहेत. मला वाटतं सुकली सुकतील, पण नाही, लगेच काळोख केलेला आहे पावसाने. ये काले काले बादल तुरुरु तुरुरु. कॅमेराच्या लेन्सवर शिंतोडे उडालेत पाण्याचे, इथे पण उडाले बा. माझ्या पायाच्या ठसे उठले मातीचे, लगेच झड मारते. ए, चला भिजू आम्ही परत, आंघोळ होईल परत. दरवाजा लावलेला बरा आपला, चिखल केला मी लगेच, एवढं पाणी आता.
ते पाय उठतातच ते ह्याच्याने.
तेच माझा गाऊन कुर्बान केलेला आहे मी, कारण का तो जुना पण झालेला आणि जरासा फाटलेला, म्हणून त्याचं झालेलं आहे पायपुसणं. आपले कपडे खरं तर असं वापरू नये पायपुसणं म्हणून. आपण एवढे पण श्रीमंत नाही आहोत की सेपरेट पायपुसणी, सेपरेट पुसायचे कपडे आणि हे आणि ते आणायचं. असं म्हणतात की वापरायचे नसतात वगैरे वगैरे, एवढं कोण विचार करते बाई. कॉमन मॅन जिथे पैसा शक्य होईल तिथे वाचवायला जातो, मग ते आपले जुने कपडे याचं पायपुसणं म्हणून वापरणं का असेना. आणि हे खूप घरात होतं, मी त्यातलीच आहे. पाणी आत आलं, एवढी झड मारली, अख्खा कॉरिडॉर भिजून गेलं. पाऊस पण अचानक आला, अजिबातच कुठे कापड वगैरे लावायला काय चान्स दिला नाही. एवढा धो धो बरसतोय की त्याच्यामध्ये काम करणं पण मुश्किल आहे. जरा उघाड टाकला तर ते काम होईल कापड लावण्याचं, जेणेकरून एवढा झड मारणार नाही. माझा मेकअप स्पॉन्ज आहे, अरुणे खेळायला घेतला होता. काय झालंय असं, फुगलाय का तो असा एकीकडून? अरुणे खेळायला घेतलेला, मी तुम्हाला म्हटलं ना तो माझे मेकअपचे प्रॉडक्ट्स घेतो, सगळी दैना करतो, तर तशीही दैना करून ठेवली होती आणि ते एवढे दिवस ह्याच्यात पडलेला होता तो. आता तुम्ही काढलाय, धुणार होते पण नाही धुवत, टाकून देते. किती खेळणी आणून द्या, कचऱ्याशीच खेळतील मुलं, कसलं तरी प्लॅस्टिक, कसला तरी बॉक्स, त्याच्याशी खेळतील, खेळणी राहिले बाजूला. इथे पण पाणी आलं, ही झड मारली ना खिडकीला, हा तर ते पाणी इथून खालून बाहेर आलंय बघ. लाकूड ओलं झालंय, इथून खालून पाणी आलं. जोरात पाऊस आला ना, जास्त झड मारली की असं होतं. आता हा तिरपा पाऊस पडलाय ना, इकडे आहे पत्रा एक्स्ट्रा, पण तो तिरपा पाऊस पडला की ह्याच्यावरून पाणी असं ओघळतं आणि मग इथून इथून बाहेर पडतं. सगळा अंधार. या लाईट्स आहेत ना, मी जरा सॉर्ट करून ठेवल्यात, म्हणजे नेक्स्ट टाइम त्या लावायला सोप्या पडतील, तेव्हा डिटँगल करत बसायची गरज नाही. ही पानं, या ज्या वेली आहेत मी ऑनलाईन ऑर्डर केल्या होत्या, त्या पण मी डिटँगल केल्या आहेत, पण त्या परत टँगल्ड होणारच आहेत. हे कब्बड जेव्हा आम्ही बनवलं ना त्यावेळेला हे इथे आम्ही हे नव्हतं सांगितलं. आम मी तरी ह्याच्या अगेन्स्ट आहे आणि अजूनही मला हे अजिबात आवडत नाही. हे फुटरेस्ट दिलेलं आहे, पण होतं काय माहिती, ह्याच्या खालून झाडू नाही घुसत, त्याच्यामुळे पलीकडे धूळ साचून राहते, जसं की आत्ता पण आहे, आणि ती क्लीन नाही होत, त्याच्यामुळे मी ह्याच्या अगेन्स्ट होते. आणि तसंही हे लागतं, हा जो कोपरा आहे ना तो आपल्या पण लागतो, म्हणून मी ह्याला इथे हे शील्ड लावलेलं आहे. मला हे अजिबात आवडत नाही, पण जेव्हा हे बनलं ना त्यावेळेला मी इथे नव्हते, मी खाली असेल आणि ते बनून रेडी झाल्यानंतर मी बघितलं. पण I am against this footrest, I don't like it at all. हा माझ्या साडीचा बोंडा आहे, तो निघालेला, तो ठेवून ठेवला होता. आज लावेन उद्या लावेन करून महिने उलटले आणि आता मला त्या खालच्या रॅकमध्ये हा सापडला. तर सापडलाय तर आता आत्ताच लावून टाकते, परत नाही तर त्याला मुहूर्त नाही लागायचा. सगळी रूम छान आवरली होती. अरुणे परत कलर्स मागितलेत, ठीक आहे त्याला दिलेत मी. आणि आता मी त्याला ना दुपारची झोपवत नाही, जरा मी प्रयत्न करते, कारण बघूया तो रात्री लवकर झोपतोय का.
मला पण झोपायचे.
झोपायचं आणि मी आत्ताच सांगितलं की तुला झोपवत नाही दुपारी, तेच ऐकून काहीतरी बोलायचं म्हणून बोललास ना. मग इकडे यूट्यूबचा एक हे चालू आहे, असं मध्ये मध्ये चालू असतं, त्यांची मीटिंग चालू आहे, ती मी ऐकतीये.
मला ते मला ते पाहिजे.
काय पाहिजे? हे माझ्याकडे एक फेस मास्क आहे, तो खूप दिवस मी वापरला नव्हता. काय बाबू,
ते
काय केलं मम्मानी?
हे.
अरुचे कटलरी ट्रॅव्हलिंग वाली त्याला सापडली, कबर्ड मी उघडलं तेव्हा, त्याच्याशी खेळतोय तो. मम्माला बोलता पण येत नाहीये बाबू, म्हणजे मम्मा बोलू शकते but mamma is just being cautious थोडंसं. काय कॉशियस? तो बोलला, खड्ड्यात गेला तो शब्द. मी आपला माझा ड्रॉवर उघडतो परत. हे बघ आता तो ड्रॉवर उघडेल. हम्म, चल तुला खाऊ हवाय ना, चल खाली जाऊया. चल खालचं खालचं ऑलरेडी सुटायला लागलंय. तर आता मला वीस मिनिटं झाली आहेत, तर मी हे काढून टाकते.
आता मला चेहरा धुवायचा नाहीये, ठीक आहे. आता हे फेकून द्यायचं समजा, चेहरा धुवायचा नाहीये. ते जे काही मॉइश्चर हे जे दिसतंय ना ते तसंच त्वचेमध्ये शोषून जाईल थोड्या वेळामध्ये. सेपरेटली फेस वॉश नाही करायचा. ते अप्लाय करायच्या आधीच मी फेस वॉश करून घेतला होता. आता मी पिऊन घेते ग्रीन टी. खूप दिवस झाला मी कोहळ्याचा ज्यूस नाही प्यायलेला. ग्रीन टीवर फोकस आहे माझा. आ गरम आहे. वाजलेत साडे अकरा. हा मुलगा आज दिवसभर झोपलेला नाहीये, तरी त्याच्या एकंदरीत हालचालींवरून अजिबात वाटत नाहीये की तो इतक्यात झोपणार आहे. मी जस्ट आता त्याचे जे सगळे क्रेयॉन्स आणि पेन्सिल्स वगैरे होत्या त्या सगळ्याचा पाऊच भरला आणि ठेवलाय. आता हे नवीन खेळणी काढली आहेत, ती थोडा वेळ खेळेल. तर मी त्याला लाईट घालवून हळूहळू रंगवत घेते आणि मग बघूया. हा ओके. कपडे आत आणून ठेवलेले आहेत कारण की बाहेर झड मारेल. जे काही थोडेफार सुकले ते परत ओले होतील, त्याच्यापेक्षा इथे राहू दे आतमध्ये. काय हवंय? हा त्याच्यावर नाही बसायचं बाबा, नाही बाबा. मी क्रेयॉन्स भरले हा, तरी पण इथं पण मला पायाखाली लागलंय बघ. असं जिकडे तिकडे थोडं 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 असतं पडलेलं कुठेतरी काय काय.